काँग्रेस जवळपास संपुष्टात आली, राष्ट्रवादी संपलेली आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेना पुढच्या निवडणुकीपर्यंत राहत नाही. जेवायचं काय, राहायचं काय? आम्ही सायकल चालवत होतो. इथं व्यंकटेशजी गोरंट्याल सकाळी 6 वाजता दुकान उघडून बसायचे नेहरू रोडला, आणि जो दिसला त्याला जिलेबी खायला बोलवायचे, जो दिसला त्याला भजे खायला बोलवायचे, ते नेहमी बोलवायचे. पण 6 वाजता सायकल घेऊन मला पता असल्यामुळं मी त्यांच्या दुकानासमोर दोनदा तीनदा चक्कर मारला. पण त्या दिवशी मला ते बोलवेच नाही. ते जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत मी चकरा मारत होतो. नाही, त्यांनी नंतर मला रावसाहेब जरा चल बैठ भजे खा, जिलेबी खा. और साहब मुझे गड़बड़ जाने बोले, क्या गड़बड़ है? बोला डॉक्टर पापनीकर है मंगल बाजार में, उन्होंने मुझे बुलाया. बोले क्यों? मैं बोला प्रमोद महाजन आ रहे, उन्होंने खाना खाने के लिए बुलाया, तो जरा जा क्या. अरे क्या पागल है क्या बोले, मैंने इतना बड़ा हॉल खोला बोले, और प्रमोद महाजन को वहां लेके जा रहा बोले तू, चल बोले मेरे आवाना. आता मला हेच पाहिजे होतं. मला पापणीकरणं बोलवलंच नव्हतं, मला माहिती आहे यांचा स्वभाव. चल बोले वहां क्यों जा रहा. मला दटवायला लागले, कारण ते जनसंघाचे पहिले अध्यक्ष होते. बोले साहब उनको बोलना पड़ेगा तो मुझे बिल्कुल डांट पड़ेंगे, वो कुछ डांट पीट नहीं. बोला भाई बोल के तो आता, जा बोले जल्दी आ, बोल क्या नहीं आएंगे वो. कादराबाद मध्ये गेलो, सायकल फिरवली, आलो आणि व्यंकटेश जवळ बसलो. तो रे क्या हुआ साहब, बहुत गाल्या खाना पड़ा. क्या बोले. आणि मग ही नवीन हॉटेल उघडली होती, कोणती? अंबर. मग अंबर हॉटेलमध्ये आमचं संध्याकाळी जेवण. कधी आम्हाला हॉटेलमध्ये जायच्या सवयी नाही. प्रमोद महाजनला ते हरे कृष्ण बोले, कारण ते ज्येष्ठ होते आपल्यात. प्रमोद तू कब आया, ऐसा कैसा है, तू आता मुझे बोलता नहीं, ये बच्चों को क्या समझता, कभी भी मुझे फोन करना आने का है तो. अशा प्रकारची हालत होती. अटल बिहारी वाजपेयी जालन्यात आले, राहायला ठिकाण नाही. आम्ही सफल सीटवाले आपले सुरेश बाबू यांच्या घरी गेलो ना, बाबूजी अटल बिहारी वाजपेयी येऊ राहिले, तुमच्या घरी मुक्काम करू द्या. अरे बोले रावसाहेब बहुत अच्छी बात है, कारण तात्या वगैरेचे घर छोटे छोटे होते आणि पोलीसची सिक्युरिटी होती. सुरेश बाबूच्या घरी अटल बिहारी वाजपेयीला आम्ही मुक्कामी ठेवलं. ही हालत होती या भारतीय जनता पार्टीची. आणि आज तीच पार्टी बघा, तिथं असेल पैकी अर्ध्या लोकांचा धोळा दिसतो. का? तर आता आपल्या देशाची प्रगती झाली, माणसाची स्वतःची प्रगती झाली. अनेक कष्ट घेतलेत आपल्या लोकांनी. मला आठवतं एकदा भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षाची निवडणूक चालली, आम्हाला उठून दिले, पोरं उठा उठा कशाला बसता, दिले काढून. चार शहाणे माणूस बसले, बालाजी मंदिर होतं. आता आज निवडणूक चालली, आम्हाला बाहेर काढून दिलं, कडी लावून घेतली आतून. त्या बालाजी मंदिराच्या दर्जाला एवढं बोक्स होतं, बोक्सातून पाय काय चाललं आता.
एवढी जिद्द होती. पण आता आज चालला आम्हाला भोक्षातून पाहून काय कळणार आहे? पण नाही, बाहेर आल्याशिवाय कळल्याशिवाय काहीच जायचं नाही घरी. म्हणजे या पद्धतीनं ही पार्टी वाढवण्यासाठी माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांनी कष्ट घेतले, म्हणून आज भारतीय जनता पार्टीची आजची प्रगती आपल्याला सगळ्यांना दिसते. मला असं वाटतं की याच्या पाठीमागं पूर्वजांनी खूप काही कष्ट घेतले, पाया रचून ठेवला, त्याचे कळस म्हणून आपण आता या पार्टीचं काम करतो. ही गोष्ट लक्षात घ्या. भारतीय जनता पार्टीची स्थापनेचा इतिहास मी आपल्याला सांगितला. जालन्यातले काही याच्यापेक्षा कमी हाल नव्हते आमचे. मी खासदार झालो तेव्हा कुठं बसू असा प्रश्न होता माझ्यापुढं. ना कार्यालय होतं ना कार्यकर्ता होता जालना जिल्ह्यात. मी भोकरदनला होतो, भोकरदनचा आमदार होतो. आणि म्हणता म्हणता आज भोकरदन तालुक्यातून आलो, इथं आलो, इथं सुद्धा कार्यकर्त्याचं एक जाळं निर्माण केलं. 25 वर्ष खासदार, एक काळ असा होता शिवसेनेत 3 आमदार, भाजपचा मी एकटा आमदार होतो. आज काळ असा आहे भाजपचे 3 आमदार आणि शिवसेनेचे 2 आमदार झाले. राष्ट्रवादीचा कोणी आहे का आता? अरे काँग्रेस आणि राष्ट्रवादीची किती ताकद होती, किती ताकद होती. आज त्यांच्या वागण्यामुळं, त्यांच्या व्यवहारामुळं आणि त्यांच्या विचारापासून दूर गेल्यामुळं काँग्रेस जवळपास संपुष्टात आली, राष्ट्रवादी संपलेली आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेना पुढच्या निवडणुकीपर्यंत राहत नाही. बोलो भारत माता की, भारतीय जनता पक्षाचा, प्रभू रामचंद्र की.